Audio Jungle. Audio Jungle.
आंबेडकरी चळवळीतील तारा निखळला, सहाश्रू नयनांनी दिला अखेरचा निरोप. प्राध्यापक धनराज डहाट यांचे झाले दुःखद निधन. साहित्य जगतात पसरली दुःखाची लाट. अंत्यविधीला अवतरला जनसागर. नेते, अभिनेते, साहित्यिक, लेखक, गायक, कवी, भाष्यकार यांची मोठ्या प्रमाणात होती गर्दी. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. साहित्य जगतात नामांकित असलेले ज्येष्ठ लेखक, आंबेडकरी चळवळीतील भाष्यकार, लेखक, कादंबरी आणि आंबेडकरी साहित्य लिहून ज्यांनी तथागताचा धम्म पसरवण्याचे काम केले आणि आपले आयुष्य, संपूर्ण आयुष्य आंबेडकरी चळवळीत घालवले, ज्यांच्या धम्मपद ग्रंथाच्या तीन आवृत्त्या प्रकाशित होऊन त्यांच्या ग्रंथाला जागतिक साहित्यात त्याला सन्माननीय स्थान प्राप्त झाले. आशिया खंडातील हा अविनाशी ग्रंथ असल्याचे श्री एल्बर्ट जे एडमंड यांनी मान्य केले होते. डहाट यांच्या ग्रंथाला बौद्धांच्या पवित्र अशा त्रिपिटकात स्थान प्राप्त झाले आहे. अशा महान लेखक, संपादक, भाष्यकार, साहित्यिक जो मानव समाजाला दिशा देण्याचे काम करतो आणि अचानक आपल्याहून निघून जातो, याचे दुःख साहित्य जगतात पसरते आणि साश्रू नयनांनी निरोप दिला जातो. ही मोठी हानी आहे. धनराज डहाट यांचा जन्म काटोल तालुक्यातील एका लहानशा सावळी गावात झाला. मात्र जिद्द व चिकाटीने आपले शिक्षण पूर्ण केले आणि पुढे ते नागपूर येथे वर्मा लेआउट भागात स्थानांतरित झाले. त्यांनी जनकल्याणार्थ कार्य केले. मंगळवार दिनांक 6 मे 2025 मध्यरात्री पहाटेचे 3 वाजून 30 मिनिटेच्या सुमारास त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी नागपूर शहर व ग्रामीण भागात वाऱ्यासारखी पसरली. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी त्यांच्या घरी रांगा लागल्या, तर अंत्यविधीसाठी मृतदेह बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता नागपुरातील अंबाझरी घाटावर आणला असता ह्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, नेते, अभिनेते, साहित्यिक, लेखक, गायक, कवी, भाष्यकार यांनी हजेरी लावत आपल्या चहेत्या साहित्यिक विचारवंताला अखेरचा निरोप दिला. घाटावर त्यांना मुखाग्नी दिल्यानंतर शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोकसभा लॉंगमार्च प्रणेता, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक, लेखक, कवी, भाष्यकार मो. नारनवरे यांनी श्रद्धांजली वाहिली, तर ज्येष्ठ लेखक, साहित्यिक, भाष्यकार ताराचंद्र खांडेकर यांनी शोकसभेला संबोधित केले. यावेळी माननीय आमदार नितीनजी राऊत, प्रकाश गजभिये, साहित्यिक गोविंद वाघमारे, दिलीप सूर्यवंशी, देशभ्रतार का. रा. वालदेकर, कैलास बोंबले, दिलीप पाटील, भीमराव कळमकर, मनोज वाळके, ॲडव्होकेट स्मिता कांबळे, नरेश वाहाने, राजेंद्र फुले, गौतम गेडाम, भंते नागदीपंकर, डॉक्टर प्रदीप अगलावे, नाट्यकार, चित्रपट निर्माते संजय जीवणे, सिने अभिनेत्री वंदना जीवने, भिक्रियार पुत्र रमेश राठोड, मुक्ती वाहिनीचे कार्यकर्ते, समता सैनिक दल रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते असे अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी धनराज डहाट यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
अनेक आंदोलनातून आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि नामांतर आंदोलन असो की खैरलांजी प्रकरण असो, कुठली आंबेडकरी समाजाची कुठलीही आंदोलन असो, त्या आंदोलनामध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग हा सातत्यानं राहिलेला आहे. मुक्तिवाहिनी आमच्या संस्थेचे ते सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी जी उत्तम भरारी घेतलेली आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागामध्ये ते अध्यापन करत असताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या अनेक अडचणी समजून ते जे विषय शिकवत होते त्या विषयाच्या अनुषंगानं त्यांनी अनेक ग्रंथांची निर्मिती केलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि केवळ ते ग्रंथ लिहूनच थांबलेले नाही आहेत, तर अतिशय भक्कम अशा प्रकारचं संशोधन त्यांच्या साहित्यातनं आपल्याला जाणवेल. भीमा कोरेगावसारखं जगतप्रसिद्ध जे भीमा कोरेगावच्या परिसरात दौरा करून तिथल्या संशोधन कागदपत्र ते पडताळून त्यांनी ते पुस्तक, ऐतिहासिक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्या 22 प्रतिज्ञा भारतातल्याच नव्हे तर जगातल्या जिथे जिथे आंबेडकरी समाज आहे त्या समाजामध्ये 22 प्रतिज्ञांचं सामूहिक वाचन होतं आणि आपल्याला सांगताना अतिशय आनंद होतो. त्या 22 प्रतिज्ञांचं पालन करण्यासाठी त्यांनी जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनानं एक जनमानस अतिशय भक्कमपणे प्रभावित झालेला आपल्याला माहिती आहे. असं हे अतिशय समृद्ध विविध क्षेत्रामध्ये अतिशय अत्युच्च शिखर गाठणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे. परवा त्यांच्याशी माझं जे बोलणं झालं, काय माहिती दिलेलं आहे, ते DTP करून त्यांनी स्वतःच तयार करून ठेवलेलं आहे. बोलता बोलता मी त्यांना म्हटलं, धनराज, मी त्यांना धना म्हणायचं किंवा धनराज म्हणायचं, धना तू एवढ्या लवकर आत्मचरित्र कसं लिहिलंस? तुझ्या पुढे अतिशय उच्च प्रकारचं जीवन व्यतीत करण्यासाठी अतिशय भरपूर संधी आहेत आणि आतापर्यंत तू जे केलं त्याच्यापेक्षा अतिशय वेगळं आणि चैतन्यपूर्ण असं कार्य तुझ्या हातून व्हायचं आहे. धनराज मला म्हणाला, सर म्हणे हे आता संपलं म्हणे, हे माझं आत्मचरित्र म्हणजे शेवट आहे म्हणे आता. आणि दुसऱ्या दिवशी आज आपल्याला त्यांच्या निधनाची वार्ता कळाली की आंबेडकर ही ज्याला आपण सांस्कृतिक, शैक्षणिक आणि त्याला बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय महत्त्वाची जाणीव, प्रज्ञा त्या क्षेत्रातली ही फार मोठी हानी आहे. असे एक उत्तम व्यक्तिमत्व आपण हरवलं, त्याबद्दल आपण एक 2 मिनिटं मौन धारण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. आणि 15 तारखेला जी एक त्यांच्या आदरांजलीची सभा आपण कन्व्हेन्शन सेंटरमध्ये घेतलेली आहे त्या सभेलाही आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी पुन्हा आपण सगळ्यांना विनंती करतो आणि आपण 2 मिनिटं मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण.
तांबडे मॅडम जमीन.
काय चांगलं करता येईल याच्यावर त्यांचा फार मोठा भर होता आणि अनेक त्या पुस्तकातून त्यांचं मार्गदर्शन आम्हा सर्वांना मिळायचं. आज असं एक नेतृत्व आपल्यामध्ये घडून गेलेलं आहे. तर जे आता सध्या ज्यांची आवश्यकता होती, त्यांचा जो अभ्यास होता, त्यांची जी पुस्तकं आहेत ते समाजाला दिशा देणारे होते. दररोज कुठले ना कुठले त्यांचे व्यस्त असे कार्यक्रम, ते एकाच ठिकाणी नाही तर अनेक कोल्हापूर, सोलापूर, इथे गुजरात वगैरे बऱ्याच ठिकाणी ते फिरायचे. आणि आता 2 दिवसानंतर एक कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाला ते प्रमुख पाहुणे म्हणून होते. बुद्धजयंतीचे कार्यक्रम आम्ही आयोजित केले. तर अशा परिस्थितीमधून ते आपल्यामधून निघून गेले. तर ही फार मोठी पोकळी आपल्या समाजासाठी आहे. असं व्यक्तित्व जाणं समाजाची हानी, आपल्या सर्वांची हानी आहे. तर त्यांना समता सैनिक दलाच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आदरणीय कवाडे सर.
त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी आपण एक सामूहिक श्रद्धांजली घेणार आहोत. वेळ आम्ही निश्चितच आपल्याला वेळ कळवूया.
व्हॉट्सअपवर कळवूया. त्याचा हात पकडा लागला.
एक मिनिट.
आणि आता सध्या.
बाबा.